नमस्कार, गणगण गणात बोते सर्वांना. आज मी विथ फॅमिली निघाली आहे. कुठे निघाली आहे हे कळेलच तुम्हाला. माझ्या मिस्टरांना ऐतिहासिक वस्तू आणि वास्तू पाहण्याची खूप आवड आणि आज आम्ही अशीच एक ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी निघालो आहे की जी वास्तू पाहून तुम्हालाही नक्कीच आनंद होईल. तर चला पाहूयात आपण आज कोणत्या ऐतिहासिक वास्तूला भेट देणार आहोत. चला पाहूयात. आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील जगप्रसिद्ध अशा दैत्यसूदन मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता एक अतिशय प्राचीन आणि देखणी वास्तू उभी आहे, ती म्हणजे दैत्यसूदन मंदिर. मंदिर परिसरातच एक छोटेसे हनुमानाचे मंदिर आहे. तेथे दर्शन करून आम्ही मूळ मंदिराकडे निघालो. मे महिना, कडकडीत ऊन, परंतु आज ढगाळ वातावरण, त्यामुळे हवेत थोडासा थंडावा होता. परंतु सुंदर मंदिर पाहिले आणि असलेला थकवा हा कुठे निघून गेला हे कळालेही नाही. मंदिराची बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. चालुक्य सत्तेच्या काळात राजा विक्रमादित्याने 11व्या शतकादरम्यान बांधलेलं हे मंदिर अनेक शतके ढिगाऱ्याखाली गडप झाले होते. नंतर 1878मध्ये ते सर्वांसमोर आले असं हे मंदिर. मंदिराच्या सभामंडपातून आम्ही मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश केला. आत गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणातील शस्त्रधारी भगवान विष्णूची मूर्ती आपल्याला जागीच खिळवून ठेवते. मित्रांनो, मे महिन्यात हा सूर्यकिरणांचा अभिषेक भगवान विष्णूंवर होत असतो. या अभिषेकामुळे भगवान विष्णूंचं विहंगम रूप पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येथे येत असतात. आणि हाच तो भाग की ज्या भागातून सूर्यकिरणांचा अभिषेक भगवान विष्णूंवर होत असतो. मित्रांनो, भगवान विष्णूंची मूर्ती पाहून जे आत्मसुख मिळतं ना, ते शब्दांपलीकडचं आहे. भगवान विष्णूच्या पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध अशा स्वरूपातील ही मूर्ती आहे. संपूर्ण मंदिरात नक्षीदार खांब कोरून ठेवलेले दिसून येतात. त्यात विविध देवतांच्या मूर्त्या, चित्ररूपी कथाप्रसंग, विविध शिल्प आपल्याला जागीच खिळवून ठेवतात. डोळे बंद करून शांत चित्ताने भगवान विष्णूंच्या मूर्तींवर लक्ष केंद्रित करून अंतर्मुख व्हावे असे सारखे वाटत होते. प्रसन्न मनाने दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाह्य भागामध्ये आलो. मुख्यद्वार सोडले तर इतर तीनही दिशांना बाहेरच्या बाजूस सूर्य, चामुंडा, नरसिंह आदी देवतांची छोटी छोटी सुंदर मंदिरे या भागामध्ये कोरलेली आहेत. इतके हे सुंदर मंदिर त्या काळातील या भागातील एक महत्त्वाचं केंद्र हे नक्कीच असावं. हे मंदिर प्राचीन भारतातील वैभवसंपन्न सत्तेची, प्रगत स्थापत्यशैलीची आणि समाजजीवनाची ओळख करून देतं.
आपल्या प्रगत प्राचीन भारतीय कलेचा परिचय देत दैत्यसुदन मंदिर आजही उभं आहे. दाक्षिणात्य शैलीतील मंदिर असल्यामुळे कदाचित मंदिराला कळस नाहीये, परंतु हे सगळं पाहताना कितीही वेळा पाहिलं तरी मन भरून येत नाही. पुन्हा पुन्हा मन त्या अद्वितीय आणि अलौकिक कलाकृतीमध्ये गुंतून बसतं. हा खांब कशाचा आहे हे मात्र काही कळालं नाही. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीची आणि इतिहासाची साक्ष देत आजही हे दैत्यसुदन मंदिर अभिमानाने या ठिकाणी उभं आहे. खरंच आश्चर्य आहे की ज्या कलाकारांनी एवढी अलौकिक कलाकृती स्वतःच्या हातांनी निर्माण केली, त्यांनी आपली साधी निशाणीही मागे ठेवली नाही. त्या सर्व अज्ञात कलाकारांसमोर नतमस्तक होऊयात आणि हा वारसा जतन करूयात. धन्यवाद.